नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळावा या प्रसंगी उत्कृष्ट भाषण कसे करावे याचा नमुना पाठ या ठिकाणी दिला आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भाषणाला सुरुवात करतोय. माझ्या गटाचा, वॉर्डाचा, गणाचा अभिमान असलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळींना, मान्यवर पाहुण्यांना आणि माझ्या हृदयातील प्रत्येक कार्यकर्त्याला माझा साष्टांग नमस्कार. मित्रांनो, आज आपण सारेजण एकत्र आलो आहोत टिंबटिंब या ठिकाणी टिंबटिंब यांच्या वतीनं पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने. पण तुम्हा सर्वांना खरं सांगायचं झालं तर हा फक्त मेळावा नाही, हा आपल्या एकतेचा आणि सामर्थ्याचा खरं तर उत्सव आहे. कारण कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो आणि हा कणा मजबूत असेल तर आपल्याला कोणतीही लढाई सहजपणे जिंकता येते. आपल्या गटात, आपल्या गणात, वॉर्डात टिंबटिंब सर म्हणजे जो उमेदवार असेल यांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष प्रचंड बदल घडले आहेत. गावोगाव आपल्या वॉर्डामध्ये, गटामध्ये, गणामध्ये रस्ते झाले, शाळा सुधारल्या, पाण्याचे प्रकल्प पूर्ण झाले आणि सामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती हसू आणण्यासाठी जे काही शक्य आहे ते त्यांनी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. हे सगळं शक्य झालं कारण त्यांना आपल्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांवरती विश्वास आहे. आपण सकाळपासून रात्रीपर्यंत लोकांच्या घराघरात जातो, पक्षाचा संदेश पोचवतो, टीका झेलतो, पण काम थांबवत नाही. कारण आपल्या हृदयात आपल्या पक्षाप्रती, आपल्या नेत्यांप्रती खरी निष्ठा आहे. आम्ही पदासाठी नाही तर विचारासाठी काम करतो. आम्ही व्यक्तीसाठी नाही तर जनतेच्या विकासासाठी सातत्यानं झटतो. हातात झेंडा, डोळ्यात स्वप्न आणि मनात पक्षाचं प्रेम हा प्रत्येक कार्यकर्त्याचा चेहरा आहे. ही आपली ओळख आहे. मित्रांनो, पुढील काही दिवस अत्यंत निर्णायक आहे. आपल्या घराघरातून, गल्लीबोळातून, प्रत्येक मतदाराच्या हृदयातून फक्त एकच आवाज यायला हवा, विकास हवा तर टिंबटिंब हवा, म्हणजे त्या उमेदवाराचं नाव या ठिकाणी घ्या. विकास हवा तर टिंबटिंब हवा. चला आपण सर्वांनी एक दिलानं, जोशात आणि आत्मविश्वासानं कामाला लागूया. आपल्याला कोणतंही आव्हान मोठं नाही, कारण आपल्याकडे एक संघ कार्यकर्त्यांची फौज आहे. आपला निर्धार आहे, काम केलंय लोकांसाठी, आता विजयही लोकांचा असणार. आपला झेंडा, आपली ताकद, आपला उमेदवार आणि त्या उमेदवाराचं नाव या ठिकाणी घेऊन जिंदाबाद, जय महाराष्ट्र, जय आपल्या कार्यकर्त्यांची मेहनत आणि जय आपल्या उमेदवाराचा विजय. तर मित्रांनो, हे होतं पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्याचं हे भाषण. हे जुजबी भाषण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.